माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्या पत्नी डॉक्टर विनीता नातू यांनी तळवली पंचायत समिती गणात घरोघरी जाऊन थेट मतदारांशी संवाद साधला. तळवली पंचायत समिती गणाचे भाजपाचे उमेदवार मंगेश जोशी आणि शृंगारतळी जिल्हा परिषद गटाचे भाजपचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र पवार यांच्या प्रचारार्थ त्या मतदारांची भेट घेत होत्या. तळवली पंचायत समिती गणातून भाजपकडून तरुणांसाठी आश्वासक आणि सर्वसामान्य जनतेशी नाळ असलेले कारुळचे माजी सरपंच आणि डॉक्टर विनय नातू यांचे विश्वासू सहकारी मंगेश जोशी यांनी निवडणूक रिंगणात उतरवले आहे. तर शृंगारतळी जिल्हा परिषद गटातून भाजपाकडून तालुक्याच्या आरोग्य सेवेत गेली अनेक वर्ष अग्रेसर असलेले आणि आरोग्य सेवेच्या माध्यमातून प्रशासनाची योग्य जाण आणि जनतेशी नाळ असलेले डॉक्टर राजेंद्र जोशी यांना निवडणूक रिंगणात उतरवले आहे. भाजपाने आपले दोन्ही उमेदवार अभ्यासू, उच्च शिक्षित आणि प्रशासनावर पकड असलेले दिल्याने मतदारांचा चांगला पाठिंबा त्यांना मिळत आहे. तळवली पंचायत समिती गणात डॉक्टर विनीता नातू यांनी घरोघरी मतदारांशी थेट संवाद साधून केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना समजावून सांगितल्या. यावेळी मतदारांकडून देखील चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते घरोघरी आपल्या उमेदवारांचा प्रचार करताना दिसत होते. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.